करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या कंजारभाट वसाहतीत आज पहाटे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. या वसाहतीमधील गावठी दारूच्या पाच हातभट्ट्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. या ठिकाणचं पाच लाख एकवीस हजारांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं, तर पाच जणांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हे दाखल झालेत. क्राईम आढावा बैठकीत पोलीस अधीक्षकांनी सूचना केल्यानंतर काहीतरी कारवाई केली असं दाखवायचंच असतं.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायावर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार गेल्या पंधरा दिवसांपासून पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधात मोहीम उघडली आहे. आज पहाटे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मोरेवाडी इथल्या कंजारभाट वसाहतीत धडक कारवाई केली. जेसीबीच्या साहाय्यानं इथल्या गावठी दारूच्या हातभट्ट्या जमीनदोस्त केल्या. पाच ठिकाणी छापा टाकून सुमारे चार हजार लिटर कच्चं आणि सहा हजार लिटर पक्कं रसायन, तीनशे चाळीस लिटर गावठी हातभट्टीची दारू, पत्र्याची चौतीस बॅरेल, सिमेंटच्या दोन टाक्या, प्लास्टिकच्या एकोणतीस पाईप आणि दोन टन जळाऊ लाकूड असं पाच लाख एकवीस हजाराचं साहित्य जप्त करून नष्ट केलं. तर मनोज मिणेकर, रोहित माटुंगे, प्रकाश बागडे, विजय बागडे, प्रमोद बागडे या रेकॉर्डवरील गुन्हेगारांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हे दाखल केले. ही कारवाई अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, वैभव पाटील, शिवानंद मठपती, योगेश गोसावी, विशाल खराडे, अरविंद पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे यांनी केली. वास्तविक कंजारभाट वसाहतीमध्ये वर्षभर देशी दारूच्या हातभट्ट्या धडधडत असतात, पण एस पी साहेबांनी आदेश दिल्यानंतर काहीतरी कारवाई केली हे दाखवावंच लागेल.